आजकालची पिढी अत्यंत स्मार्ट आहे. सोशल मीडिया, ऑनलाईन गेमिंग या सगळ्यात माहीर आहे. आजच्या पिढीला टेक्नॉलॉजी लहानपणापासूनच अगदी उत्तम हाताळता येते. एका क्लिकवर माहिती मिळते, एका टचमध्ये संवाद होतो. पण प्रत्यक्ष संवादाच्या बाबतीत मात्र ही मुलं मागे पडत चालली आहे. आजच्या पिढीला प्रभावी संवादाचं महत्त्व पटवून देण्याची खूप गरज आहे. कधी काळी लहान मुलं मैदानी खेळ खेळायची, मित्रमैत्रिणींसोबत गप्पा मारायची, घरात मोठ्यांशी संवाद साधायची. पण आजकाल हीच मुलं मोबाईल आणि स्क्रीनच्या दुनियेत इतकी गढून गेली आहे की जेव्हा त्यांच्या हातात मोबाईल असतो तेव्हा आजूबाजूला आपल्या माणसं बसली आहेत याचाही त्यांना विसर पडतो. आजच्या काळात ज्ञान असणं महत्वाचं आहे, पण त्याहून महत्वाचं आहे की ते व्यक्त करता येणं. म्हणूनच आज मी तुम्हाला अशा काही संवाद कौशल्याच्या टिप्स सांगणार आहे ज्या लहान वयातच जर मुलांना शिकवल्या तर ते कुठेही आत्मविश्वासाने बोलू शकतील. पण त्याआधी आपण बघूया संवाद कौशल्य कमी होण्याची कारणं. मला असं वाटतं की संवाद कौशल्य कमी होण्याची जी कारणं आहेत ती वरवरची नाही आहेत, तर ती फार खोलवर रुजली आहे. त्यामुळे पहिले ती सविस्तर जाणून घेऊया. तंत्रज्ञानाने जग जवळ आणलंय, पण लोकांच्या मनातलं अंतर वाढलंय. आजकालच्या मुलांचं बालपण तर डिजिटल साधनांच्या भोवतीच फिरतंय. त्यांना व्हर्च्युअल कम्युनिकेशन जास्त सोपं वाटायला लागलंय आणि म्हणूनच खऱ्या आयुष्यातल्या संवादाची ताकद कमी होत चालली आहे. डोळ्याला डोळा भिडवण्याची भीती त्यांना वाटते. मोबाईलवर डोळ्याला डोळा भिडवण्याची गरजच लागत नाही. त्यामुळे प्रत्यक्ष संवादाच्या वेळी समोरच्या व्यक्तीकडे पाहून बोलण्याची सवयच त्यांना लागत नाही आणि म्हणूनच डोळ्याला डोळा भिडवण्याची जी भीती आहे तीही त्यांच्या मनात वाढत जाते. पूर्वीच्या काळात लोक पत्र लिहायचे, एकमेकांशी प्रत्यक्ष भेटून संवाद साधायचे. पण आजकाल एक इमोजी पाठवली की भावना व्यक्त झाली असं समजलं जातं. संवाद हा फक्त शब्दांचा खेळ नाही, तर त्यात आवाजाचा टोन, हावभाव यांचाही समावेश होतो आणि हे सगळंच डिजिटल संवादात हरवत चाललंय असं मला वाटतं. जर मुलांना लहानपणापासूनच मोबाईलवर म्हणजे स्क्रीन समोर जास्त वेळ घालवायची सवय लागली तर मोठेपणी ती जास्तच इंट्रोवर्ट होतील आणि त्यामुळेच ते लोकांशी सहज संवाद साधू शकणार नाही. आता आपण बघूया की मुलांना लहानपणापासूनच संभाषण कौशल्य कसं शिकवायचं जेणेकरून ते अगदी आत्मविश्वासाने लोकांसमोर बोलू शकतील. काय बोलावं याबरोबरच महत्वाचं असतं कसं बोलावं. त्यामुळे शब्द वापरण्याचं भान, हावभाव, आवाजाचा टोन हे सगळं मुलांना शिकवायला हवं. मुलांना समोरासमोर बोलण्याचा सराव द्यायला हवा, फोनवर नाही, प्रत्यक्ष. 80% कम्युनिकेशन हे बॉडी लँग्वेज आणि हावभावावर अवलंबून असतं. त्यामुळे ते त्यांना कसं शिकवायचं तर आय कॉन्टॅक्ट. बोलताना समोरच्या व्यक्तीकडे बघण्याची त्यांना सवय लावा. त्यांना हसत खेळत बोलायला शिकवा, नर्व्हस होऊ देऊ नका. हातवारे व एक्सप्रेशन्स वापरायला सांगा, कारण एक्सप्रेशन्समुळे आणि जे हातवारे आपण वापरतो त्यामुळे बोलण्यात सहजता येते. तुमची बॉडी लँग्वेज बोलण्याआधीच खूप काही सांगते. त्यामुळे एक्सप्रेशन्स, हातवारे, आवाजाचा चढ उतार, एकूणच बॉडी लँग्वेज मुलांना शिकवणं फार महत्वाचं आहे.
मुलांना प्रश्न विचारायला शिकवा. त्यांना चांगले प्रश्न विचारण्याची सवय लावा. तुला काय वाटतं, हे का झालं असेल, याचा अर्थ काय आहे, वगैरे वगैरे प्रश्न त्यांना विचारायला शिकवा. अल्बर्ट आईन्स्टाईन म्हणायचे की important thing is to never stop questioning. पण <laughs> आजकालची मुलं प्रश्न विचारण्याऐवजी डायरेक्ट गुगलवर सर्च करतात. तर तसं न करता त्यांना तुम्हाला प्रश्न विचारू द्या. जर तुमची मुलं जास्त प्रश्न विचारत असतील तर त्यांना थांबवू नका. काही पालकांना इरिटेट होतं की किती हा प्रश्न विचारतो किंवा किती ही प्रश्न विचारते, पण ही खूप चांगली सवय. आजकाल जर तुम्ही मुलांना काही प्रश्न विचारत असाल तर त्यांना अशी सवय असते की हो किंवा नाही किंवा ओके अशी थोडक्यात उत्तरं देण्याची. तर त्यांना जेव्हा तुम्ही कुठला प्रश्न विचारता तर तेव्हा त्यांना सांगा की अजून डिटेलमध्ये सांग, थोडं अजून बोलायला लावा, संभाषण अपूर्ण राहू देऊ नका. आणि जेव्हा तुम्हाला असं वाटेल की संवाद संपलाय, त्याचं उत्तर देऊन झालंय, तर दुसरा प्रश्न विचारा, त्याला अजून बोलायला लावा. आणि ही संवाद कौशल्य वाढवण्यासाठीची अतिशय महत्वाची पद्धत आहे असं मला वाटतं. बोलताना पहिल्या 30 सेकंदातच प्रभाव टाकण्याची कला त्यांना शिकवा. मिरर टेक्निक वापरा. रोज 2 मिनिटं आरशासमोर उभं राहून बोलण्याची सवय त्यांना लावा. फेक सिनेरिओज तयार करा. एखादी परिस्थिती त्याला समजावून सांगा आणि अशा परिस्थितीत तू असशील तर तू काय करशील असे प्रश्न त्याला विचारा. किंवा कुठली तरी मोठी व्यक्ती असेल त्यांचं उदाहरण द्या आणि विचारा की यांना जर तुला भेटायचं असेल किंवा यांना जर तू समजा भेटलास तर तू त्यांच्याशी काय संवाद साधशील, त्यांना काय प्रश्न विचारशील. त्यांना एलिव्हेटर पिच शिकवा. 30 सेकंदात आत्मविश्वासाने स्वतःची ओळख द्यायला लावा. मुलांनी वाचताना, गोष्टी सांगताना आवाजात चढ उतार करायला हवा आणि त्याचा सराव आपणच त्यांना देणं गरजेचं असतं. त्यांचा आवाज स्पष्ट आणि समजेल असा असावा. खूप घाईघाईने बोलणं नको किंवा खूप हळूही नको. तर ही सवय तुम्हालाच त्यांना लावायची आहे. एखादं वाक्य त्यांना द्या आणि ते वेगवेगळ्या आवाजात बोलायला लावा. त्याचा प्रभाव कसा बदलतो ते त्यांना बघायला सांगा. घरातच वादविवाद करण्याची म्हणजेच डिबेटची सवय त्यांना लावा. मुलांनी वेगवेगळ्या विषयावर आपलं मत मांडलं पाहिजे, त्यामुळे अभ्यासपूर्ण विचार करण्याची आणि आत्मविश्वासाने बोलण्याची सवय त्यांना लागेल. रोल प्ले, मुलांना वेगवेगळ्या भूमिका द्या. मजेशीर खेळ तुम्ही त्यांच्याशी खेळू शकतात, जसं की वेगवेगळ्या भूमिका देण्याचा, म्हणजेच डॉक्टर, पत्रकार किंवा शिक्षक अशा वेगवेगळ्या भूमिका त्यांना द्या आणि त्या त्या परिस्थितीमध्ये तू काय बोलशील, कसा वागशील हे सगळं त्यांच्याकडून करवून घ्या. त्यामुळे वेगवेगळ्या परिस्थितीत बोलण्याची, आत्मविश्वासाने व्यक्त होण्याची सवय त्यांना लागेल. वाचन आणि स्टोरी टेलिंगची सवय त्यांना लावा. चांगली पुस्तकं वाचली, चांगल्या कथा ऐकल्या तर संवाद कौशल्य आपोआपच सुधारतं. तुम्ही मुलांना कथा सांगा, पण त्याबरोबरच मुलांना सुद्धा कथा सांगण्याची सवय लावा, कारण ते त्यांना त्यांचं संभाषण अधिक प्रभावीपणे मांडण्यात मदत करेल. योग्य शब्द वापरण्याचं भान शिकवा.
कृपया किंवा धन्यवाद, माफ करा यासारखे शब्द योग्य ठिकाणी वापरण्याची सवय त्यांना लावा. संवाद साधताना समोरच्या व्यक्तीचा आदर कसा ठेवायचा आणि योग्य शब्दांची कशी निवड करायची हे त्यांना लहान वयातच शिकवणं फार महत्वाचं आहे. संवाद म्हणजे केवळ शब्दांचा संग्रह नाहीये, तर ते तुमचं व्यक्तिमत्व, तुमची ओळख घडवतात. तुम्ही कसं बोलता यावरच ठरतं की लोक तुम्हाला किती सिरियसली घेतात. तुमचं ज्ञान कितीही असो, पण जर ते तुम्हाला प्रभावीपणे मांडता येत नसेल तर त्याला काहीही किंमत नाहीये. आजच्या जगात जर यशस्वी व्हायचं असेल तर फक्त ज्ञान असणं पुरेसं नाहीये, तर ते मांडता येणंही महत्वाचं आहे. आपल्या आजूबाजूलाच बघा, काही लोक फार हुशार असतात पण त्यांना व्यक्त होता येत नाही. पण काही लोक त्यांच्याकडे कमी ज्ञान असलं तरीही अगदी आत्मविश्वासाने बोलतात आणि त्यांचंच लोक ऐकतात. फरक फक्त एकाच गोष्टीचा आहे, संवाद कौशल्य. संवाद कौशल्य लहानपणीच विकसित होऊ शकतं. जितका सराव तितकाच आत्मविश्वास जास्त. प्रत्येक यशस्वी व्यक्तीच्या यशामागे एक गोष्ट समान असते आणि ती म्हणजे प्रभावी संवाद. तुम्हीच विचार करा, आजचे पालक आपल्या मुलाला चांगलं शिक्षण देण्यासाठी खूप प्रयत्न करतात, त्याच्या शिक्षणावर पैसाही खूप खर्च करतात. पण जर पुढे जाऊन त्याला प्रभावीपणे बोलताच आलं नाही, स्वतःला मांडताच व्यक्त करताच आलं नाही, तर या सगळ्या शिक्षणाचा उपयोग तरी किती होणार आहे? शब्दांमध्ये खूप ताकद आहे आणि ती ताकद मुलांना लहान वयातच द्या. तुम्हाला काय वाटतं, संवाद कौशल्याचं महत्त्व आजच्या जगात नक्की किती आहे? कमेंट करा आणि तुमचा अनुभव नक्की शेअर करा. चला तर मग, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. संवाद कौशल्य विकसित करणं खूप महत्त्वाचं आहे असं वाटत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे संवाद कौशल्य वाढवण्यासाठी अशी कुठली सवय तुम्ही मुलांना लावणार हेही कमेंट करून नक्की सांगा. अशाच महत्त्वाच्या विषयांवरच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.